थोडं पाहिजे.
नमस्कार, आज आपण गौडवाडी भागात आलेलो आहोत आणि ह्या डाळिंबाच्या प्लॉटसाठी आपण जी ऑर्गॅनिक ट्रीटमेंट दिली वनमाने साहेबांनी, ती कशा पद्धतीने दिली?
नमस्कार. त्यांनी आम्हाला सुरुवातीपासून व्यवस्थित मार्गदर्शन केलं.
नाव, पत्ता, झाडं
आपलं नाव पहिला सांगा.
अं, पिंकू कबीर चंदन शिवे, गौडवाडीचा आहे मी.
हां हां
अं, माझी रोपं इथं सातशे आहेत
बरं.
किती वर्षाचे आहेत?
आणि ती सहा वर्ष सहावं पीक आहे हे चालू.
हं.
म्हणजे धरलेली तारीख
प्लॉ पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला धरलेलं आहे.
पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला धरलेले आहे. हां,
आज तारीख आहे तेवीस बावीस
बावीस
बावीस डिसेंबर.
डिसेंबर.
हां तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस.
हां, तर आज या प्लॉटला जवळजवळ अ, पाच महिने झालेले आहेत.
साडेपाच महिने झाले.
हं.
तर ह्या प्लॉटला तुम्ही पहिल्यापासून कशा पद्धतीने नियोजन केलं?
हनुमान साहेबांना आम्हाला सुरुवातीपासून ग्रीन प्लॅनेट ह्या कंपनीची औषधं आम्हाला जैविकमधून मार्गदर्शन भरपूर केलं.
हं.
रासायनिकमधून आम्ही जरा पहिल्यांदा केलं होतं एक दोन वर्ष, त्याच्यातून आम्हाला काही रिझल्ट व्यवस्थितच भेटत नव्हता.
हं. बरं.
पैसे जास्त जायचे, खर्च कमी वाढायचे आणि उत्पन्न कमी यायचं.
हे जैविक दिल्यामुळे तुम्हाला प्लॉटमध्ये काय काय बदल जाणवले?
जैविक दिल्यामुळं झाडाचा ग्रोथ व्यवस्थित राहिला, झाडाची कळी निघण्याची पद्धत एकदम मोठी होती.
हं.
सेटिंग भरपूर झालं.
अजून साईजला तर भरपूरच आहे. साईज आमच्या हिशेबाने तर म्हणलं तर ही जैविक नुसार भरपूर झाली आहे. रासायनिकनं काय,
म्हणजे लोकांचं मत आहे की रसायनाशिवाय साईज येत नाही.
रासायनिक अजून साईज एवढी काय होत नव्हती.
बर.
मग आम्ही आता जैविकमधून गेलो, आता तीन वर्ष झाले मी हा प्लॉट करतोय हनुमान साहेबाच्या मार्गदर्शनाखाली.
हं. हां.
तरी ह्या प्लॉटची साईज मी ह्या वर्षी माझ्या झाडावरती कमीत कमी वीस ट वीस किलो तर माल निघल.
हम्म.
एकात सातशे झाड आहेत.
किती झाड आहेत आपली? सातशे वीस किलोनं माल निघेल.
हां, आणि साईज तरी बघायला गेलं तर एक साडेसहाशे प्लस आहे आणि खालची साईज म्हणजे दोनशे आहे.
ठीक आहे. हं.
हम्म, हम्म.
बरं. हे करत असताना खर्चामध्ये किती बचत झाली आपली?
खर्चामध्ये तसा विचार केला तर रासायनिक आणि जैविक मधला बदल निम्म्याला निम्मा झाला आहे.
हं.
जैविकमध्ये पैशाची पण बचत होते, अजून उत्पन्न जास्त निघतंय
हां. बरं.
आणि क्वालिटी माल निघते.
आणि क्वालिटी माल आणि वजनाच्या दृष्टीने जर म्हणलं तर जैविक सारखं वजन कुठंच देत नाही.
हम्म.
म्हणजे हा फरक जाणवला.
हम्म.
अं, रोगाचं प्रमाण कसं आहे इतरांपेक्षा आपल्यात?
आणि तेलकटचा पहिल्या वर्षी माझ्या प्लॉटवर पन्नास टक्के तेलकट होतं, दुसऱ्या वर्षी जास्तच होतं.
हं.
जसं हनुमान साहेबाकडे आम्ही जैविक चालू केलं तेव्हापासून दहा टक्क्यावर आलोय.
हां.
आता ह्या वर्षी तर काय एवढं नाही, एक दोन कुठं तर माझी फळं फुटलेत.
हं, हं.
हम्म, हम्म. एवढं प्रमाण तुमचं तेलकटचं कमी आलं जैविक त्यांच्या ट्रीटमेंटमुळं, आणि बेसल डोस पण त्याला सेंद्रिय खतच टाकलेलं,
हम्म. कमी. सेंद्रिय खतच, रासायनिक काय सुद्धा.
किती किलो टाकलेलं आहे सेंद्रियला?
सेंद्रिय आम्ही दोन किलो टाकले.
दोन किलो झाडाला खर्च केला.
हां, एका ड्रिपर खाली दोन किलो.
हं.
आमचे कसे दोन झाडाच्या मध्ये एकच ड्रिपर आहे.
हां हां. हा जे आपला सेंद्रियचा डोसचा खर्च आहे तो केमिकलपेक्षा कमी आहे का जास्त आहे?
हां, केमिकलचा पस्तीस हजार रुपयाचा खर्च मला सांगितलेला, ही अठरा हजारात बसते.
म्हणजे खर्च कमी आला
हां, म्हणजे सेंद्रिय असून खर्च निम्म्याने कमी आला आपला.
खर्च कमी हा,
आणि क्वालिटी तुम्हाला दरवर्षी म्हणजे चांगली आली
चांगली भेटली.
जर माल बघूया.
आणि सेटिंग भरपूर झालेलं आहे झाडांना आणि कलर शायनिंग साईज बघितलं तर एकदम चांगल्या पद्धतीने आलेली.
आणि अजून एक महिना बाग आपण जायला एक दीड महिना आहे.
पंधरा दिवस तर अजून सहा महिने व्हायला आहेत.
खाली पण जाऊ.
बऱ्यापैकी सेटिंग खोडालाच आहे.
हम्म खोडाला भरपूर सेटिंग. टोटल टोटल जास्ती टोटल इकडं ही आहे की
टोटल फांदी लय होत नाही ना, काढ दिशी मोडत.
सगळीकडे माल एकसारखा आहे आणि साईज एकसारखी आलेली आहे सगळी. अं, एकूण या वापराबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
मनापासून बोलायचं गेलं तर भरपूर समाधान आहे.
आणि जरा जमीन मुळे करून दाखवा.
तर जमिनीत उकरून बघ. ड्रिपर खाली नाही का दादा?
जरा ती वडापट्टी पलीकडे जावा जरा. हनुमान साहेब, तुम्ही इथं इकडे.
नाही, मुळी चांगली आहे.
हा, म्हणजे मुळी अजून फुल चालू आहे.
हम्म, फुल चालू आहे.
सेंद्रिय खताच्या डोसचा फायदा आहे की मुळे तुला बाजू चालू आहे.
म्हणजे सेंद्रिय खत जे आपण टाकलं त्यानं मुळी कंटिन्यू चालू आहे.
हा हा, निमॅटोड तर नाहीच.
हां,
हा प्रश्न पहिलाच अं, संपला की सेंद्रिय खतामुळे निमॅटोड येतच नाही.
बरं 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 ठीक आहे. एकूण वापराबद्दल तुम्ही समाधानी आहात. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
भरपूर समाधान आहे. इतर शेतकऱ्याला सांगेन की रासायनिक शेती करण्यापेक्षा
हां,
हम्म.
खरंच जैविक शेती केलेली चांगली आहे.
ठीक आहे, जेणेकरून जमिनी पण सुधारतील.
जमिनाचा कस पण वाढेल आणि दुसरी गोष्ट उत्पन्न पण जास्त भेटेल.
आणि रोग पण कमी येईल सेंद्रिय केल्यामुळे.
सेंद्रिय केल्यानंतर रोग हा कमीच राहतोय सर.
धन्यवाद.
कट करायचा अशा पाच फूट म्हणजे व्यवस्थित करायचा, व्यवस्थित मधला गर करायचा, असं ओपन करायचं फोल्ड आणि हे झाडावरच असं फोल्डिंग करायचं.
आता आता चालू झालं.
बरं. बंद.
होय की? ते काय कट करायचं रान.